नमस्कार, मी शिवलिंग वैजनाथप्पा जेवळे, राहणार हासेगाव. माया बहुउद्देशीय शिक्षण संस्था अंतर्गत सिद्धेश्वर कॉलेज ऑफ फार्मसीचा मी अध्यक्ष आहे. सिद्धेश्वर कॉलेज ऑफ फार्मसी हे लातूर पोलीस ट्रेनिंग सेंटरच्या बाजूला 2025-26पासनं चालू करण्यात आलेलं आहे. ह्या महाविद्यालयामध्ये नियमानुसार 18 प्रॅक्टिकल लॅब, चार क्लासरूम, एक डिजिटल सुसज्ज लायब्ररी, कॉम्प्युटर लॅब, विद्यार्थ्यासाठी मुलामुलींचे special ladies room, boys room आणि डिजिटल क्लासरूम हे सर्व सुविधा देऊन आम्ही हे फार्मसी कॉलेज चालू केलेलं आहे. 25-26 हे द्वितीय वर्ष आहे आणि या फार्मसी महाविद्यालयाकडनं आमचे सहकारी म्हणा, आमचे मित्र, मार्गदर्शन भागवतजी जोशी हे माझ्याच गावचे, हसेगावचे आहेत. मी त्यांना लहानपणापासून ओळखतो. त्यांचा पाचवा वर्धापन दिन आहे, तर पाचवा वर्धापन दिनानिमित्त मी माझ्या संस्थेचे, महाविद्यालयाचे प्राचार्य, सर्व शिक्षक, शिक्षकोत्तर स्टाफ व माझ्या परिवाराकडनं मी यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन त्यांचं जे कार्य आहे, लहानपणापासून मी पाहत आले की त्यांनी शिकत शिकत नोकरी करून पगार घेऊन कसं शिक्षण घ्यायचं, शिक्षणामध्ये सक्सेस नाही झालं तर कुठेतरी आपण जॉब करायचा, एखाद्या कोण नोकरी देते, कोण जॉब देते, त्याच्या घरी काम करायचं. हे एका ग्रामीण हसेगाव अशा ठिकाणातनं भागवत जोशी आज एक न्यूज चॅनल चालू करतात, म्हणजे त्यांचं खूप खूप कौतुक करण्यासारखं आहे. कारण सुरुवातीला भागवतजी शिकत असताना की बाबा घरची परिस्थिती नाजूक होती. जसं आज जनावरांसाठी कोटा टाईप बांधला जातो तसा भागवतजीचं घर होतं. मी माझ्या स्वतःच्या डोळ्यानं पाहिलेलं आहे. कारण भागवतजी स्वतः चार पैसे कमवायचे म्हणलं तर दुसऱ्याच्या घरी जाऊन 10 घागरी पाणी भरून त्यावेळेस 25 पैसे, 50 पैसे असे कमाई करून त्यांनी वर आलेले आहेत. आणि सुरुवातीला त्यांनी एक व्यवसाय छोटा चालू करायचा म्हणून एक कॅमेरा घेऊन कुणाचा काय कार्यक्रम असेल, कुणाचे लग्न असतील, कुणाची वास्तुशांती असेल, या कार्यक्रमात त्यांनी आपला व्यवसाय चालू केला. चार पैसे भेटावं आपल्याला म्हणून तो कॅमेरा घेऊन केला. त्याच्यातनं त्यांनी व्हिडिओ शूटिंग चालू केली आणि हे करत करत लोकमत या न्यूजपेपरला त्यांनी नोकरीही केली. त्या ठिकाणी कमी पगारीवर नाही नाही म्हटलं तर 11 वर्ष त्यांनी नोकरी केली. आणि असा काळ आला की सर्वच महाराष्ट्रावर कोविडचं संकट आलेलं होतं, त्यावेळेस त्यांची नोकरी गेली. त्या नोकरीतनं गेल्याच्या नंतर आपलं घर कसं चालायला पाहिजे, काय करायला पाहिजे, पुन्हा नंतर कॅमेरा, व्हिडिओ कॅमेरा आणि त्यांनी एक त्यांच्या मनातलं होतं की एक न्यूज चॅनल चालू करायचं, तर त्यांनी नंतर स्वतःचं न्यूज चॅनल केलं बीजी या नावानं.
बीजी.
भागवत जोशी, तर त्याचं बी आणि जी या नावानं न्यूज चॅनल केलं. त्यांचे आज एक पाचवा वर्धापन दिन आहे. 4 वर्ष कंप्लीट झाले, 5 वर्ष झाले तरी त्यांच्या जी कमी वेळामध्ये त्यांनी खूप चांगलं केले, त्याच्याबद्दल मी कौतुक करतो आणि शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.